नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आहे कांडलीने मासेमारी करायला. हे बघा, हे कांडल घेऊन चाललो आहे. माझ्यासोबत आहे दीपक दादा. तो सध्या घरी गेला आहे बॅटरी आणण्यासाठी. तो आला की तुम्हाला दाखवतो. आम्ही चाललो आहे आता नदीवरती. आता वाजले संध्याकाळचे साडेपाच.
संध्याकाळचे सहा वाजलेत, पावणे सहा.
हो, साडेपाच वाजले
हा? अरे मी तुमच्याकडे वाट बोलतो मगासपासून इथे बसून बसून, तुम्ही येत नाही म्हणून याला बोलू चला जाऊया.
मग
अजून आता जरा गाडी घेऊन चला येत आहे.
इथं काय?
बसलो नंतर मग इथे येऊन बसलो, यांनी गाडीचा आवाज घेतला. चला मी येतो जाऊन. आणि हा आहे ना इकडं पूर्ण कातळ आहे.
हां,
हं, तिथे काय करू शकत नाही.
किती अनुदान?
चार लाख शंभर टक्के अनुदान म्हणजे
सबसिडी
आता हा कातळ इथे काय झेंडा मारला, एक फावडा मारला तर कातळ इकडे पाणी लागू शकतो. हे खाली जे झिरे आहेत ना ते तिकडचंच
ते जरा भेटते. हां,
वरती.
अवघड रस्ता. नाही गवत बस पडल्या खाली.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना ग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
ओ पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कपडा.
आता वाजले सव्वा सहा. आता बघायला पण
कसं सांगू जाणे मला गाव सुटेना.
हम्म. बघा आमचा, आम्ही आता बांधणावरती पोचलो आहोत. बघा आमची खोपडी, झोपडी झोपडी बघा इथे तिथे पोचलो आहोत. हे बघा इथे आमचे, इथे हा आमचा अवसा. हे बघा ते पोचलो आहोत. चला आता बांधण्यात जाऊया, काय पडला काय भेटला काय बघूया आपण. चला. हा हो मग कधी भिजल.
बघूया आता काय भेटतंय भेटता बघूया आपण. पडला असेल तो. हा आम्हाला
तो इकडचा वसारला झालाय, खराब झालाय. ठीक आहे. आणि रोहित आहे, तांबूशा आहे, नागली, रोहित. बस सोडला. पातेरा काढलो, पातेरा सगळ्या काढ. पुरा उसरला आहे, वसारला होता असा रुंद झाला, दगडी बरोबर चेपल्यावर नाही त्यानं.
आता वाजले आहेत सात. आम्ही चाललोय कांडल बघायला. बघूया किती मासे कांडल भेटतात ते. बघा. हो, एक तास झाला आम्हाला कांडल सोडून. थंडी पण जाम पडते. बघूया किती मच्छी भेटते ती कांडीमध्ये. आम्ही आता आम्ही आता नदीवर पोचलोय. तिकडे कांडे लावले, तिकडे पोचलोय. आता तुम्हाला दाखवतो काय किती मासे भेटतात ते कांडीमध्ये. बाहेर आतमध्ये काय तुला आपण किती मासे भेटले बघूया आपण कांडीमध्ये. तुम्हाला दाखवतो. कुठे आली कांडल?
भेटले आहे, आहे. चला तुम्हाला तुम्हाला नंतर दाखवतो किती मासे भेटले ते. आत्ता वाजलेत आठ, मासे काढून झालेत आमचे. हे बघा इतके मासे भेटले आम्हाला या पिशवीमध्ये. पण थंडी जा थंडी खूप लागली आम्हाला अक्षरशः. तत्पर चालले बांधणा बांधणाकडे. तिकडे आम्ही इष्ट भेटली होती, बघूया तिकडे इष्ट वगैरे आहे का विचार येतो. आम्हाला साडेआठला घरी जायचं आहे. आता वाजलेत आठ. तोपर्यंत जरा इष्टजवळ बसतो गरम गरम. नंतर तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले पाहिजे बांधणामध्ये आम्हाला ते. मग जाऊया घरी. तुम्हाला मासे भेटले आम्हाला कांडलीमध्ये. बघा हे पण एक भेटलं आहे, शेवड्याची पात. टोटल अडीच किलो मच्छी भेटली आम्हाला. बघा एवढी मच्छी भेटली आम्हाला टोटल. शेवटी आमची इष्ट पेटली आहे. हे बघा गरम गरम. आत्ता वाजले साडेआठ. आम्ही चाललोय परत बांधणावरती काय पडलंय का बघायला. बघा जरा हवा हवा केला खेकडा आहे बघा, खेकडा खेकडा हो. पकड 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 आ पकड पकड लवकर घे हाय काय पकड लवकर.
काय तर बघा.
आहे का? तुझ्यावर दगडी बरोबर चेपवेल नाही रे. हा, तुझ्यावर बरोबर दगडी चेपवेल नाही, हलते गोष्ट जरा. म्हणजे भारी काम झालं मग आपला. हा. अरे बाय.
हे जातील काय?
नाही राहणार, नाही राहणार. काही झाले.
काय त्याला न्या पिशवी आहे ना तुझी?
हो रे, हो हो माझी पिशवी आहे.
हे चल.
मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे वाजले सहा. मी चाललोय बा बांधणावरती परत. किती मासे पडले का बघायला. मस्त थंडी पडली आहे गावाला. चला इथे माझ्यासोबत बांधणावरती चला. सकाळी साडेसहा वाजले आहेत. मी मी परत बांधणावरती आलो होतो. तर तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले ते बांधामध्ये पडलेले. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. हे आहेत कालचेडू. त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, हे पाडायला लाग लागले तर ह्यांचा पुरा ग्रुप असतो, तो एकदम पडतो बांधणामध्ये. तर हे बघा, हा ह्यांचा मोठा एक ह्यांचा एक ग्रुप होता, तो भेटला. आणि हे बघा, हे दोन तांबूसचे पोरे आहेत, हे दोन तांबूस. तो ह्या तो ह्याला थोडं खाल्ले खेकड्याने. हा सीताक आहे, हा एक सीताक आहे, हा एक सीताक आहे आणि हे आहे बोईट. हे आज सकाळी भेटलेत मला, साडेसहा वाजता आले उठून थंडीतून. तर थंडी आहे भरपूर इकडे. आता वाजले आहेत सहा बावन्न. मी आता मासे घेऊन चाललो आहे घरी. हे बघा, हे मासे घेऊन चाललो आहे घरी. हे बघा, आमचे इकडे ही इकडे खाली नदी आहे, इकडे खाली. मी आलो आता, चाललो घरी चाललो आहे. मग मस्त की मग मस्त की गावचं वातावरण सकाळी एकदम फ्रेश वाटतंय सकाळचं एकदम.